भारतात सापडले सर्वात प्राचीन शिवलिंग. भारतातील सर्वात प्राचीन शिवलिंगाचा पुरावा हरप्पा आणि कालीबंगन या सिंधू घाटी संस्कृतीच्या स्थळांमध्ये मिळतो, ज्याचे लेखी आणि पुरातत्त्वीय पुरावे आहेत. राजस्थानातील कालीबंगन या पुरातत्वस्थळी एकोणीसशे साठ ते एकोणसत्तर सालातील उत्खननांमध्ये एक लहान टेराकोटा शिवलिंग सापडले. ही मूर्ती प्रसिद्ध पुरातत्वज्ञ बी बी लाल यांच्या मार्गदर्शनाखाली सापडली होती. सदर टेराकोटा शिवलिंगाच्या एकूण उंची चार पॉईंट पाच सेमी असून त्यात योनिपीठासह लिंगाचा स्पष्ट आकार आहे. हे शिवलिंग काळानुसार किमान इसवी सन पूर्व दोन हजार पाचशे वर्षे जुने आहे, म्हणजे साधारणपणे आजपासून चार हजार पाचशे वर्षापूर्वीचे आहे. कालीबंगनमधील या शिवलिंगाची खासियत म्हणजे त्याचा कालखंड आणि इतर संस्कृतीशी असलेला धार्मिक संबंध. याचा उल्लेख Excavation at Kalibangan the Harappan nineteen sixty to sixty nine या भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या अधिकृत अहवालात स्पष्टपणे केला आहे. राखीगढी आणि कालीबंगनच्या उत्खननांमध्ये मिळालेली चूल, अग्निकुंड, सीलवरील पशुपती आकृती हे सर्व पुरावे प्राचीन सिंधू संस्कृतीमध्ये शिवा आदिमूलाच्या उपासनेचे प्राचीन स्वरूप दर्शवतात. संपूर्ण शास्त्रीय अभ्यास आणि पुराव्यानुसार भारतातील सर्वात जुने शिवलिंग म्हणजे कालीबंगन येथील टेराकोटा शिवलिंग. हे इसवी सन पूर्व दोन हजार पाचशेच्या सुमारास म्हणजे सिंधू संस्कृतीच्या अखेरच्या टप्प्यात तयार झाले होते. हे आपल्या धार्मिक परंपरेचे आद्य आणि गौरवशाली द्योतक आहे.